कोण कुणाकडे तिकीट मागतंय, कोण कुणाच्या पाठीमागं फिरतंय, कोण कुणाची हुजरेगिरी करतंय, कोण कुणाच्या घरी चमचागिरी करतंय, कोण कुणासाठी लोकांना शिंगावर घेतंय किंवा कोण कुणासाठी काय, हे नालायकपणा जो सगळ्यांचा चालला आहे त्याचं मला काही घेणं देणं नाही आहे. या ठिकाणी फक्त एकच सांगतो, येण्याप्रमाणे सातारा लोकसभा मतदारसंघातून मी निवडणूक लढणार. आणि सर्व सातारकरांना पुन्हा एकदा मला सांगायचं आहे की 2009 साली तुम्ही आमच्या पदरामध्ये 12,662 इतकं मतदान दिलं होतं. नक्कीच त्यावेळेला माझी काही मतं, माझी काही धोरणं, स्वप्न ही आता महाराष्ट्रापुढं आलेली आहेत. आपण काय काय करू शकलो वरळीमध्ये आणि किती धाडसानं आपण निर्णय घेतोय. साताऱ्याचं नाव आपण उंच केलं, खऱ्या अर्थानं वर्ल्ड मॅपवरती माझ्यामुळे नाव आलं साताऱ्याचं. तर सातारकरांनी आत्ता मला विजयच करायला पाहिजे, कारण माझा एकच बाणा आहे, मी कुणाच्या दारात जात नाही, बोलावण्या आल्याशिवाय नाही. हा मला धडा होता सातवीला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी कुठंही कुणाचीही हुजरेगिरी करत नाही. म्हणूनच मला कॉलर ताट करून सांगावं लागेल की मी छत्रपती शिवाजी महाराजांचा वैचारिक वारस त्या ठिकाणी आणि डॉक्टर बाबासाहेबांचं त्या ठिकाणी संविधान अबाधित राखण्यासाठी माझे प्रयत्न चालू राहणार.